अभिनेत्री radhika apte चर्चेत आहे ते सध्या तिच्या प्रेग्नेन्सीमुळे. लग्नाच्या 12 वर्षानंतर तिने तिच्या बाळाला जन्म दिलाय. नुकतंच तिने काम करत असताना बाळाला ब्रेस्टफीड करतानाचा फोटो शेअर केला होता. तर आता राधिकाने तिचं मॅटर्निटी फोटोशूट प्रेक्षकांसोबत शेअर केलंय. हे फोटो सध्या सगळ्यांचंच लक्ष वेधून घेत आहेत. अगदी हॉट पद्धतीने राधिकाने हे फोटोशूट केलंय. याचसोबत ती तिच्या प्रेग्नेन्सीच्या प्रवासाबद्दल सुद्धा व्यक्त झाली आहे. राधिका म्हणते, मी माझ्या बाळाला जन्म देण्याच्या आठवडाभर आधी हे फोटोशूट केलंय. सत्य हे आहे की त्यावेळेस मी ज्या पद्धतीने दिसत होते ते स्वीकारण्यासाठी मला खूपच संघर्ष करावा लागला. माझं वजन इतकं वाढलेलं मी कधीच पाहिलं नव्हतं. माझं शरीर सुजलेलं होतं. माझ्या ओटीपोटात तीव्र वेदना होत होत्या. तसंच कमी झोपेमुळे माझा दृष्टिकोन बदलला होता. मात्र बाळाला जन्म दिल्याच्या अवघ्या 2 आठवड्यात माझं शरीर वेगळं दिसू लागलंय. बदललेल्या शरीरात मला वेगळं सौंदर्य जाणवतंय. बाळाला जन्म देणं हे नक्कीच चमत्कारी आहे. मात्र प्रेग्नन्सीमध्ये होणाऱ्या वेदना आणि त्रासाबद्दल कोणीच बोलत नाही आणि लोकांचं असंच वागणं मला मूर्खपणा वाटतं. राधिका आतापर्यंत तमिळ, मराठी, तेलुगू आणि इंग्रजी या भाषांमधील सिनेमांमध्ये झळकली आहे. वा लाईफ होतो ऐसी, वेटिंग रूम, रक्तचरित्र, कबाली, पॅडमॅन यासारख्या अनेक सिनेमांमध्ये राधिकाचा अभिनय आपल्याला पाहायला मिळाला. तर आता आई झाल्यानंतर राधिका कोणत्या नव्या प्रोजेक्टमधून आपल्या भेटीला येणार यासाठी सगळेच उत्सुक आहेत. तुम्हाला राधिकाचे हे हॉट मॅटर्निटी फोटोशूट आणि तिने व्यक्त केलेल्या भावना कशा वाटल्या ह्या मला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.